निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
SANGAMNER तालुक्यातून एक खळबळजनक घटना समोर येते. मूळच्या छत्रपती संभाजीनगर येथील असलेल्या एका महिलेचा मृतदेह SANGAMNER तालुक्यातील जाखुरी गावात सापडला आहे. मूळच्या छत्रपती संभाजीनगरच्या मात्र गेल्या आठ ते दहा दिवसांपासून आपल्या नवऱ्यासह जाखुरी गावात मुक्कामी असलेल्या एका चाळीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं आता एकच खळबळ उडाली आहे. सदर महिलेचा खून झाल्याचा पोलिसांना संशय आहे. प्राथमिक तपासातून रविवारी तिला भेटण्यासाठी आलेल्या तिच्या प्रियकराकडूनच तिचा खून झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सर्व शक्यता पडताळल्या जात असून संशयित आरोपी पोलिसांच्या रडारवर असल्यानं त्याच्या मागावर तपास पथकेही रवाना झालेली आहेत. त्यासोबतच पोलिसांना मयतेच्या पतीवर देखील संशय असल्यानं त्याला देखील ताब्यात घेण्यात आले. उत्तरीय तपासणीसाठी मयतेचा मृतदेह लोणीच्या प्रवरा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. सदरचा प्रकार समोर आल्यानंतर ठसे तज्ज्ञांसह न्याय वैद्यकीय तपास पथकाला देखील पाचारण करण्यात आलं. संगीता भारत मोरे असे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. SANGAMNER तालुका पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार SANGAMNER तालुक्यातील जाखुरी शिवारात असलेल्या मांडेमळा परिसरात सदरचा हा प्रकार घडून आलाय. मूळच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुका वैजापूर येथील नागमठाण गावातील रहिवासी असल्याचं बोललं जातंय. ही महिला संगीता भारत मोरे असं तिचं नाव आहे. वय वर्षे चाळीस आहे. ही महिला आठ दहा दिवसापासून SANGAMNER तालुक्यातील जाखुरी गावात आलेली होती. ती आपल्या मुलीकडं पतीसह राहण्यासाठी आली होती. या दरम्यान रविवारी रात्री दहाच्या सुमारास तिचा संभाजीनगर जिल्ह्यातील प्रवाश्रमीचा प्रियकर देखील तिला भेटण्यासाठी जाखुरी गावात आला होता. त्यानंतर सदर महिलेचा मृतदेह तिच्या नवऱ्याच्या घरापासून काही अंतरावर आढळल्यानं एकच खळबळ उडाली होती. याबाबत पोलीस पाटलांमार्फत तालुका पोलिसांना कळवण्यात देखील आलं होतं. या घटनेची माहिती पोलीस पाटलांनी कळवल्यानंतर पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे, त्याचबरोबर तालुका पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके आदींसह पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी प्राथमिक पाहणीमध्ये पोलिसांनी ह्या मयत महिलेच्या गळ्याभोवती आवळल्याच्या खुणा आढळून आल्यानं पोलिसांना सदर महिलेचा खून झाल्याचा दाट संशय या पोलिसांना होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील न्यायवैद्यक तपास पथकांसह ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण केलं. श्वान पथक पाचारण करण्यात आलं. मयतेच्या प्रियकरावर संशय ठेवून त्याच्या शोधासाठी तपास पथके यावेळी रवाना करण्यात आली. याशिवाय या प्रकरणात तिच्या पतीवर देखील संशयाची सुई असून त्याला देखील ताब्यात घेण्यात आले. पोलिसांसमोर उभ्या राहिलेल्या संशयित आरोपींच्या मागावर पोलीस पथक रवाना झाली असली तरी त्यांचा कोणताही ठाव त्याचा कोणताही ठावठिकाणा लागत नसल्यानं मयतेच्या प्रियकरावर देखील संशय बळावला आहे.
तो हाती लागल्यानंतरच या प्रकरणाचं जे आहे ते रहस्य उलगडणार आहे. मात्र या घटनेनं सध्या तरी जाखुरीसह शेजारील गावांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. खुनाच्या या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या तपासामध्ये रविवारी तिला भेटण्यासाठी आलेल्या तिच्या प्रियकरावर संशयाची सुई असून तिच्या नवऱ्याकडे देखील संशयाच्या दृष्टीनंच बघितलं जात आहे. मात्र सध्या त्याचं लोकेशन सापडत नसल्यानं पथकाचे हात अद्यापही रिकामेच आहेत. सदरचा संशयित आरोपी हाती लागल्याशिवाय या प्रकरणाचं रहस्य उलगडणार नाही. सध्या तरी या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस यंत्रणा सतर्क आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.